श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, चला तर मैत्रिणींनो, मस्त बाहेर थंडीचे दिवस चालले आणि त्या थंडीच्या दिवसांमध्ये अशी गरमागरम रेसिपी तर व्हायलाच पाहिजे. तर ती कोणती रेसिपी तर ते बघण्यासाठी व्हिडिओ पुढे कंटिन्यू बघा. तर इथे मी आता सुरुवातीला दोन बटाटे घेतले, ते मस्त आता कुकरमध्ये टाकून घेतले आणि त्यानंतर आपल्याला त्याचे दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायचे. फक्त दोन बटाट्यांपासून कोणती रेसिपी बनते तर ते पुढे बघूया. तर आता त्या बटाटे इकडे एक इकडे उकडेपर्यंत मी एकीकडे कांदा परत बा बाकीचे जे साहित्य आहे त्याच्यासाठी लागणार ते कट करून घेते. तर बारीक बारीक असं कट करून घ्यायचे ते. तर अतिशय मस्त अशी रेसिपी बनते, खूप छान लागतं गरमागरम हे खा खायला. तर आपण हॉटेलमध्ये बटाटवडे खात खातो पण त्याची वेगळी पद्धत आहे आणि ही मी नवीन पद्धतीने बनवले. तर इथे मी चा चार ते पाच चमचे इतकं बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्यानंतर दोन ते तीन चमचे र बेस रवा घेतलेला आहे. रवा कुठला कुठलाही वापरू शकता, बारीक किंवा जाड. आणि त्यानंतर मी जे शिमला मिरची, कांदा, कोबी हे सर्व क कट केलेले आहे ते त्यामध्ये टाकून घेतले. आणि त्यानंतर हे शिजलेले बटाटे थंड झाल्यानंतर ते त्याचे सालं काढून मस्त आता कुस्करून घेते त्याच्यामध्ये. तर दोनच बटाट्यांपासून अगदी मस्त रेसिपी बनते बघा. तर इथे मी तीन ते चार च मिरच्या, हे आलं लसणाची पेस्ट करून आणि ती त्यामध्ये टाकून घेते. आणि एक अर्धा चमचा हळद, दोन चमचे इतकं मीठ हे टाकल्यानंतर ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याचं व्यवस्थित असं पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर घट्टसर पीठ भिजवून घ्यायचं आहे त्याचं आणि त्यामध्ये थोडंसं इनो टाकायचं, म्हणजे अगदी छान कुसकुशीत वडे तयार होतात. तर आता इथे आपलं पीठ भिजवून झालेलं आहे आणि त्यानंतर हाताला थोडंसं तेल लावायचे, कारण बटाटा चिकट असतो त्यामुळे थोडंसं हाताला चिटकतं. परंतु तेल जास्त लावलं तर किंवा तुम्हाला हातावरती नाही जमलं तर तुम्ही एखादी छोटीशी कॅरी बॅग घेऊन तिच्या त्याच्यावरती देखील थापू शकता. परंतु काही नाही, इझी इझी जातात थोडीशी थापायला, थोडंसं हाताला चिटकतं, पण ज्यांना जमत नसेल ते कॅरी बॅगचा वापर करू शकता. त्यानंतर हे बघा मस्त असे मी वडे थापून घेते. एकीकडे बारीक गॅसवरती मी तेल तापत ठेवलेलंच आहे, म्हणजे पटकन आपले वडे तयार होतात. अगदी दहा ते पंधरा मिनटामध्ये तयार होणारी रेसिपी अगदी पाहुणे आल्यानंतर सुद्धा तुम्ही असा हा नवीन पदार्थ बनवून देऊ शकता. पाहुणे देखील आवडीने खातील की मस्त असे गरमागरम आपले इथे वडे तयार होतात. तर हॉटेलची जी पद्धत आहे ती वेगळी आहे. तिथे फक्त बटाटवडे आपण बघतो की बटाट्याची भाजी असते, त्याला बेसनाचं जे पीठ असतं ते भिजून लावलेलं असतं. तर ती पद्धत वेगळी आणि ही पद्धत नवीन पद्धत पद्धतीची मी बनवलेली आहे आणि खायला पण अगदी छान लागतं. त्याच्यामध्ये आपण दोन तीन प्रकारच्या भा हे टाकलेले भाज्या, त्यामुळे तर ते आणखीन पौष्टिक पण झालेले आहेत. तर हे बघा मस्त असे बारीक गॅसवरती मी तळून घेतले, म्हणजे मध्ये पण पूर्ण. तर वडे टाकल्यानंतर पाच मिनटं एका साईडने तसेच ठेवायचे. नंतर त्याच्यावरती म्हणजे थोडं थोडं तेल सोडत चालायचे झारीच्या साहाय्याने आणि तेल सोडल्यानंतरून पुन्हा मग दुसरीकडून ते पलटवायचे, म्हणजे ते व्यवस्थित आतमध्ये तळल्या जातात आणि मध्ये कच्चे लागत नाही, या पद्धतीने तळून घ्यायचे. आणि हे वडे तुम्ही शेजवान चटणीसोबत किंवा ते टोमॅटो केचपसोबत सर्व करू शकता. तर कशी वाटली आपली रेसिपी नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. थंडीच्या दिवसामध्ये असे गरमागरम पदार्थ नक्की शरीरामध्ये जायलाच पाहिजे. तर मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवरती सगळे नव नवीन नवीनच व्हिडिओ असतात, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you सर्वांना.